Hello everyone, welcome back to my channel. आज की वीडियो में हम सीखने वाले हैं कुछ और नए हिंदी से मराठी के वाक्य। तो आप लोग अगर हिंदी से मराठी सीखने में बहुत ही इंटरेस्टेड हो तो इस वीडियो को पूरा ज़रूर देखिए, क्योंकि इस वीडियो में बहुत ही इजी सेंटेंसेस है, आप लोग को अच्छे से समझ में आएंगे और याद हो जाएंगे। तो फर्स्ट सेंटेंस है हमारा, मुझे पानी चाहिए। इसे हम मराठी में कहेंगे मला पाणी पाहिजे। मला पाणी पाहिजे। मुझे सब समझ में आ गया। इसे मराठी में कहेंगे मला सगळं समजलं। मला सगळं समजलं। घर साफ सुथरा रखो। घर स्वच्छ ठेवा। घर स्वच्छ ठेवा। थोड़ा रुक जाए। थोडा थांबा। थोडा थांबा। मुझे थोड़ा समय दो। मला थोडा वेळ द्या। मला थोडा वेळ द्या। मुझे ये पसंद आया. मला हे आवडलं. मला हे आवडलं. तुमने सही बोला. तू बरोबर बोललास. तू बरोबर बोललास. चलो साथ में बैठते हैं. चला एकत्र बसूया. चला एकत्र बसूया. दादी सो रही है. आजी झोपल्या आहेत. आजी झोपल्या आहेत. यह काम बाद में करना. हे काम नंतर करा. हे काम नंतर करा. फोन बंद मत करना. फोन बंद करू नका. फोन बंद करू नका. सब लोग तैयार हो जाओ. सगळे लोक तयार व्हा. सगळे लोक तयार व्हा. मुझे एक गिलास पानी दो. मला एक ग्लास पाणी द्या. मला एक ग्लास पाणी द्या. पापा जल्दी ही आने वाले हैं. बाबा लवकरच येणार आहेत. बाबा लवकरच येणार आहेत. तुम बहुत अच्छा बोलते हो. तू खूप छान बोलतोस. तू खूप छान बोलतोस. रसोई घर में मत जाओ. स्वयंपाकघरात जाऊ नकोस. स्वयंपाकघरात जाऊ नकोस. ये काम आसान है. हा काम सोपा आहे. हा काम सोपा आहे. मुझे ये किताब पसंद है. मला हे पुस्तक आवडते. मला हे पुस्तक आवडते. चलो कहीं चलते हैं. चला कुठेतरी जाऊया. चला कुठेतरी जाऊया.
तूने खाना खाया क्या? तू जेवण केलंस का? तू जेवण केलंस का? मैं वापस आऊँगा. मी पुन्हा येईन. मी पुन्हा येईन. बच्चे बाहर खेल रहे हैं. मुले बाहेर खेळत आहेत. मुले बाहेर खेळत आहेत. फोन पर बात करो. फोनवर बोला. फोनवर बोला. आज मौसम बहुत अच्छा है. आज हवामान खूप छान आहे. हम अभी निकल रहे हैं. आम्ही आता निघत आहोत. आम्ही आता निघत आहोत. आज बहुत गर्मी है. आज खूप गरम आहे. आज खूप गरम आहे. पापा ऑफिस गए हैं. बाबा ऑफिसला गेले आहेत. बाबा ऑफिसला गेले आहेत. मेज पर किताब रखो. टेबलावर पुस्तक ठेवा. टेबलावर पुस्तक ठेवा. पानी उबल रहा है. पाणी उकळत आहे. पाणी उकळत आहे. मुझे ये काम पसंद नहीं. मला हे काम आवडत नाही. मला हे काम आवडत नाही. कपड़े सुखा दो. कपडे वाळत घाला. कपडे वाळत घाला. वो बहुत मेहनत करता है. तो खूप मेहनत करतो. तो खूप मेहनत करतो. चाय तैयार है. चहा तयार आहे. चहा तयार आहे. शिक्षक ने मुझे बुलाया. शिक्षकाने मला बोलावलं. शिक्षकाने मला बोलावलं. स्कूल की छुट्टी हो गई. शाळा सुटली. शाळा सुटली. मैंने मेरा गृहकार्य किया. मी माझा गृहकार्य केला. मी माझा गृहकार्य केला. मुझे पाठ समझ में आया. मला हा धडा समजला. मला हा धडा समजला. मुझे एक पेन चाहिए. मला एक पेन पाहिजे. मला एक पेन पाहिजे. वो बहुत अच्छा लगता है.
तो खूप छान लिहितो. तो खूप छान लिहितो. लिखना आएगा ऊपर, लगता गलती से आ गया है. हम साथ में बैठते हैं, सॉरी, पढ़ते हैं. आम्ही एकत्र अभ्यास करतो. आम्ही एकत्र अभ्यास करतो. यह सवाल कठीण है. हा प्रश्न कठीण आहे. हा प्रश्न कठीण आहे. उसे तुरंत गुस्सा आ गया. त्याला लगेच राग आला. त्याला लगेच राग आला. मुझे डर लग रहा है. मला भीती वाटत आहे. मला भीती वाटत आहे. मैं बहुत थक गया हूँ. मी खूप थकलो आहे. मी खूप थकलो आहे. उसे दुख हुआ. उसे दुख हुआ. त्याला दुःख झाला. त्याला दुःख झाला. वो बहुत खुश दिखाई दे रहा है. तो खूप आनंदी दिसत आहे. तो खूप आनंदी दिसत आहे. मैं आज बहुत व्यस्त हूँ. मी आज खूप व्यस्त आहे. मी आज खूप व्यस्त आहे. ये कितने कीमत का है? याची किंमत किती आहे? याची किंमत किती आहे? आप कहाँ रहते हो? तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता? मुझे ये खरीदना है. मला हे खरेदी करायचे आहे. मला हे खरेदी करायचे आहे. मुझे तुम्हारी मदद चाहिए. मला तुझी मदत हवी आहे. मला तुझी मदत हवी आहे. तुम कल क्यों नहीं आए? तू काल का आला नाहीस? तू काल का आला नाहीस? दरवाज़ा धीरे बंद करो. दरवाजा हळू बंद कर. दरवाजा हळू बंद कर. मोबाईल चार्ज पर लगाओ. मोबाईल चार्जला लावा. मोबाईल चार्जला लावा. मुझे जल्दी जाना है. मला लवकर जायचं आहे. मला लवकर जायचं आहे. चलो बाहर घूमने चलते हैं. चला बाहेर फिरायला जाऊया. चला बाहेर फिरायला जाऊया. मैं तुमसे बाद में बात करूँगा. मी तुझ्याशी नंतर बोलेन. मी तुझ्याशी नंतर बोलेन. मुझे कोई दिक्कत नहीं है. मला काही हरकत नाही. मला काही हरकत नाही.
मुझे तुम्हारी मदद चाहिए. मला तुझी मदत हवी आहे. मला तुझी मदत हवी आहे. रास्ता कहाँ है? रस्ता कुठे आहे? रस्ता कुठे आहे? मुझे स्टेशन जाना है. मला स्टेशन जायचं आहे. मला स्टेशन जायचं आहे. गाड़ी यहाँ रोकिए. गाडी इथे थांबवा. गाडी इथे थांबवा. तिकट कितने का है? तिकीट कितीचा आहे? तिकीट कितीचा आहे? बस कब आएगी? बस कधी येईल? बस कधी येईल? ये जगह बहुत सुंदर है. ही जागा खूप सुंदर आहे. ही जागा खूप सुंदर आहे. मुझे वहाँ जाना है. मला तिथं जायचं आहे. मला तिथं जायचं आहे. मैं पहली बार यहाँ आया हूँ. मी पहिल्यांदा इथे आलो आहे. मी पहिल्यांदा इथे आलो आहे. चलो घर वापस चलते हैं. चला घरी परत जाऊया. चला घरी परत जाऊया. वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक ज़रूर करें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें.